इथे आलेला आहे. बोलो महात्मा गांधी की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांचा जो वाढीव पाणीपट्टी कर आहे रद्द झालाच पाहिजे.
जय. मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. तर झालाच पाहिजे.
अशा अनेक ज्या आपल्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे, वन्य प्राण्याची समस्या आहे, हमी भावाची समस्या आहे, निसर्गाची समस्या आहे. आणि हे जे सरकार आहे, मुर्दाड सरकार आहे, यांना शेतकऱ्यांचं काही घेणदेण नाही आहे. जवळपास जेवढे पैसे यांनी लाडके बहीणला वाटले त्याच्यापेक्षाही अर्ध्यापेक्षा कमी पैसे जर शेतकऱ्यांची जर कर्जमाफी केली असती तर याच्या बापाचा काही जात नव्हतं. हे आपल्या सर्व शेतकऱ्यांचेच पैसे या हरामखोरांनी घेतलेले आहे. आणि हे लोक आपल्या शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना द्यायला आज पाहू राहिले तुम्ही, हे कर्जमाफी देऊ राहिले नाही. अदानी, अंबानी आणि अनेक जे उद्योगपती आहे किंवा अनेक शासकीय या शासनाशी संबंधित असलेले लोक आहेत त्यांना कर्ज माफ करते, त्यांना योजना माफ करतात, पण हे शेतकऱ्याबद्दलच का बरं असा दुजाभाव करणार हे समजत नाही. जोपर्यंत आपण सर्व शेतकरी, चारुताई यांचं इथे स्वागत आहे, जोपर्यंत आपण सर्व शेतकरी आणि सर्व काँग्रेसचे पदाधिकारी एकत्र येऊन रस्त्यावर येत नाही, यांना असं वाटतं की यांच्यात काही ताकद उरलेली नाही आहे, गिळगिळ झालेले आहे. पण समजू नका चुकूनही महायुतीवाले का आमची ताकद अजूनही उरली आहे, पण आमचे जे संस्कार आहे गांधी विनोबांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, त्या विचारावर आम्ही चालणारे लोक आहे. उद्या जर आम्ही रस्त्यावर आलो तर या देशाचा तुम्हाला राहता येणार नाही. आता अनेक लोकांना माहित आहे की अनेक शेतकऱ्यांना कर्जामुळे कर्ज माफ केलं, सिव्हिल स्कोर केलं, त्यांचं सिव्हिल स्कोर झालं कमी, त्यांना आता कुठलंही कर्ज मिळत नाही. चुत्या बनवून त्यांच्यापासून कर्ज माफ करून घेतलं, अर्ध कर्जाचं सेटलमेंट केलं. आता त्यांच्या मुलांना, पोरा बाळांना जर एज्युकेशन लोन पाहिजे नसेल किंवा त्यांना पीक कर्जाव्यतिरिक्त घर बांधायला किंवा आरोग्यासाठी अनेक कोणत्याही कारणासाठी कर्ज पाहिजे नसेल तर कोणतीच बँक शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. हे झोपले आहे का हे साले हरामखोर? निवडून कसे ते मला अजून हे समजत नाही. शेतकऱ्यांच्या वर अन्याय, बेरोजगारावर अन्याय, अनेक मुद्दे आहे. अनेक मुद्द्यात असताना आताही आपल्या कापसाचं पहा, सीसीआयचं जे सेंटर आहे ते चालू बंद चालू बंद तीन वेळा करते, तीन वेळा चालू करते, तीन वेळा बंद करते. काय भावबाजी चालू आहे? सोयाबीनचं पहा, तुरीची आयात केली, तुरीचे भाव पाडले, चण्याचे भाव पाडले, कांदा, ऊस, ऊसाचे पैसे तर वर्धा जिल्ह्यात अजूनही भेटून नाही राहिले. अशी शेतकऱ्याची भयंकर परिस्थिती बिकट असताना सुद्धा हे सरकार काही शेतकऱ्यासाठी खर्च करत नाही. आम्ही आज या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही येणाऱ्या बजेटमध्ये सरकारची कर्जमाफी करा. त्यानंतर जो तुम्ही 250 पट कर वाढवलाय, पाणीपट्टी कर, तो कमी करा. ज्या शेतकऱ्यांची सिव्हिल कमी आहे, त्या शेतकऱ्यांनी ज्यांनी जे कर्ज घेतलं आणि त्यांना आता कर्ज मिळत नाही, ऍडजस्टमेंट केलाय, त्या शेतकऱ्यांना पूर्ववत कर्ज देण्यात यावं, त्यांचं सिव्हिल वाढण्यात यावं. वन्य प्राण्यांचा आम्हाला फार मोठा त्रास आहे. एक तर त्याला मारायची परवानगी द्या आम्हाला तुम्ही डुकरांना याला, नाही तर त्याचा बंदोबस्त शासनाने करावा. शेती करणं निसर्गामुळे आमच्यासाठी कठीण झालेलं आहे. त्यानंतर जे शेतीमालावर जे 28 टक्क्यापर्यंतचे कर आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, ते कर त्वरित रद्द करा. तुम्ही या बजेटमध्ये याची गोष्ट करा. यासाठी आमच्या महाराष्ट्रातले सर्व शेतकरी आज धरणे आंदोलनासाठी बसलेले आहे. भारत माता की
जय.
शेतकऱ्यांना न्याय, कर्जमाफी कर्जमाफी.
पाहिजे. झालीच पाहिजे.